भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया पहिला सामना पावसामुळे रद्द झाला. दुसरा सामना किती तारखेला, सामना केव्हा आणि कोठे होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर. तर मित्रांनो, पहिला T20 सामना हा पावसामुळे रद्द झालेला आहे. यामध्ये भारताने प्रथम बॅटिंग करताना 10 ओव्हर्समध्ये जवळजवळ 100 रन्स बनवल्या होत्या आणि एका विकेटच्या नुकसानावरती भारताची स्थिती मजबूत होती, परंतु हा पावसामुळे रद्द झाला. तर आता दुसरा सामना किती तारखेला होणार? तर मित्रांनो, दुसरा सामना हा 31 ऑक्टोबर रोजी खेळला जाणार आहे. 31 ऑक्टोबर रोजी मेलबर्नच्या मैदानावरती हा सामना खेळला जाणार आहे. हा सामना दुपारी 1 वाजून 45 मिनिटांनी सुरू होईल आणि टीव्हीवरती हा सामना आपणास स्टार स्पोर्ट नेटवर्क या चॅनलवरती पाहायला भेटेल आणि मोबाईलवरती हा सामना आपणास जिओ हॉटस्टार या चॅनलवरती पाहायला भेटेल.